नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला सांगतच असतो. यामध्येच मित्रांनो, आज आपण दही आणि ताक हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर मंडळी, ऋतू कोणताही असो, दही आणि ताक याला नेहमीच एक विशेष महत्त्व आहे. दोघंही चव आणि त्यांचे फायदे वेगवेगळे असतात. दोन्ही शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मात्र अनेकदा लोक गोंधळलेले असतात की दही आणि ताक याच्यापैकी आरोग्यासाठी सर्वात अधिक फायदेशीर काय आहे. तर मंडळी, याच्यामध्ये दोघांचेही फायदे आणि तोटे असे आहे की दही आणि ताक दोन्ही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेच, मात्र ते निवडताना आपल्या गरजा आणि ऋतू लक्षात ठेवणं आवश्यक आहे. दही हे प्रोटीन आणि कॅल्शियमचा एक उत्कृष्ट सोर्स आहे, जे हाडे मजबूत करतात आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. दुसरीकडे ताक पचन सुधारतं आणि शरीराला थंडावा देतं. उन्हाळ्यात ताक आणि हिवाळ्यात दही सेवन करणे अधिक फायदेशीर ठरू शकतं. तर मंडळी, दही दह्यामध्ये असलेलं कॅल्शियम, प्रोटीन आणि फा प्रोबायोटिक्स शरीर बळकट करण्यास मदत करतात. दही हाडं आणि दात मजबूत करतात. पोटात चांगले बॅक्टेरिया वाढवून ते पचन सुधारतं. दररोज दही खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि शरीराला ऊर्जा मिळते. जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर दही उपयुक्त ठरू शकतं, कारण त्यात पोषक तत्वे जास्त प्रमाणात असतात. नंतर आहे ताक. मंडळी, ताक पचनासाठी चांगलं असतं आणि उन्हाळ्यात शरीर थंड करतं. ताकात असलेले लॅक्टिक ॲसिड पचन सुधारतं आणि गॅस, ॲ ॲसिडिटीसारख्या समस्यापासून आराम देतं. शरीरातील डिहायड्रेशन रोखतं आणि इलेक्ट्रॉनिक संतुलन राखतं. वजन कमी करू शक इच्छुकांसाठी ताक हा एक उत्तम पर्याय आहे, कारण ते हलकं असतं. आता दही की ताक तुम्हाला काय योग्य आहे? तर म्हणजे जर तुम्हाला मजबूत हाडं आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली व्हावी असेल तर दही हा एक चांगला पर्याय आहे. जर तुम्हाला हलकं, पचण्यास सोपं आणि थंडगार पेय हवं असेल तर ताक निवडा. जर तुम्हाला लठ्ठपणाचा त्रास असेल तर ताक जास्त उपयुक्त आहे. जर तुम्हाला शरीराला ऊर्जा द्यायची असेल तर दही उपयुक्त आहे. दोन्ही शरीराला वेगवेगळ्या प्रकारे फायदेशीर ठरतात, म्हणून आहार आणि ऋतूनुसार त्याची निवड करणं योग्य ठरतं. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये ताक, दही खाऊ शकता. यामध्ये तुमच्या शरीराला खूप सारे फायदे मिळतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.